समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील शासकीय श्रमिक बदली कामगार व्याकुळ होऊन प्रशासनाकडे आणि शासनाकडे व्यथा मांडत आहेत. गेले 25 ते 30 वर्षांपासून सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाने त्यांची अमानुषपणे पिळवणूक केली आहे. त्यांच्या उतरत्या काळात तरी योग्य न्याय मिळेल. कर्तव्यदक्ष असणारे सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्याकडे मोठ्या आशेने पाहत आहेत. आदरणीय डीन साहेबांना वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली यांच्या वतीने विनंती आहे की आपण अधिष्ठाता या संविधानिक पदावर विराजमान आहात. प्रशासकीय मुख्य अधिकारी या नात्याने बदली कामगारांच्या भावना व्यथा समजून घ्याव्यात. त्यांच्या भावनांचा प्रशासनाने सुरू केलेला खेळ वेळेत थांबवा. बदली चतुर्थ श्रेणीमध्ये काम करत असणारे ऊन, वारा, पाऊस, नैसर्गिक आपत्तीत तसेच विविध अडचणींना तोंड देत आपल्या जीवाची पर्वा न करता, तमा न बाळगता रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा म्हणून काम करणारे सफाई कामगार ही देखील माणसे आहेत. या कामगारांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे. आपण त्यांना तातडीने कायम करण्यासाठी हालचाली सुरू करून ते हयातीत आहेत तोपर्यंत काही सुखाचे दिवस, आनंद क्षण त्यांच्या कुटुंबियांना पाहायला मिळावेत. तसेच काही जण कायमस्वरूपी नोकरी घेतील या भाबड्या आशेने मृत झालेत, तर काही वयोमर्यादानुसार निवृत्त झाले आहेत. अशांच्या वारसांना लाडपागे समितीनुसार कायमस्वरूपी कामावर घेऊन त्यांच्या कुटुंबियांना दिलासा द्यावा, अशी मागणी वंचित बहुजन आघाडी माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे यांनी केली आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयामध्ये जे आमचे न्यायालयीन बदली कर्मचारी बंधू आणि भगिनी आहेत, ते वर्षानुवर्षे काम करून त्यांना शासनाने, न्यायालयाने सुद्धा निर्णय देऊन सुद्धा या शासनाने दखल घेतलेली नाही आजपर्यंत. आणि एक एक आमचे कर्मचारी मयतसुद्धा झालेले आहेत, देशोधडीला लागलेले आहेत, तरीसुद्धा शासन त्यांना न्याय देत नाही. त्यातच कोविड कालावधीमध्ये आमच्या सर्व न्यायालयीन बदली कर्मचाऱ्यांनी जीवाचं रान करून रुग्णसेवा केलेली आहे. रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा समजून त्यांनी जीवाचं रान केलेलं आहे. अशा परिस्थितीत आमचे विष्णू पांडुरंग मदने हे 27 वर्ष हे तासगाववरून पायात चप्पल न घालता कोविड कालावधीत ह्या ठिकाणी बंदी असताना सुद्धा ते चालत येत होते, गाड्या भेटत नव्हत्या, अशी त्यांनी इथं रुग्णसेवा दिलेली आहे. असे आमचे अनेक न्यायालयीन बदली कर्मचारी आज इथं उपस्थित आहेत आणि अजून त्यांना परमनंट करण्याचा शासन निर्णय घेत नाही. आणि म्हणून शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की या आमच्या बांधवांना न्याय मिळावा आणि त्यांना सेवेत रुजू करून, परमनंट सेवेत रुजू करून घेण्यात यावं, हीच शासनाला आमची सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने कळकळीची नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बदली कर्मचारी असून बदली कर्मचारी कोविड काळात शासनाच्या सुविधा काही नसताना 22 किलोमीटर तासगाव ते मिरज चालत सेवा करण्याची सुविधा मी घेतलेली आहे. पण प्रशासनानं त्याचा काही आम्हाला उपयोग केला नाही. आज माझ्यावर उपासमारीची वेळ आली तरी शासन याला पूर्ण जबाबदार राहील अशी ग्वाही देतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.